आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये. अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दाळूनी धर्म हा आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये. अंबाबाईचा हा बोल भवानी मातेचा हा, सप्तशृंगी मातेचा हा.
नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास आवळ्याच्या जामची रेसिपी सादर करीत आहे. आवळा स्वच्छ धुवून खिसून घेणे. असं अगदी आवळ्याची विटॅमिन असतात, केस गळत नाही, त्वचा मुलायम होते. आता थंडीच्या दिवसात भरपूर आवळे येत आहेत, तुम्ही सुद्धा घरच्या घरी करू शकता. आवळा हे गुडघेदुखीवर रामबाण उपाय आहे. सांधेदुखीवर सुद्धा दररोज एक आवळा खाल्ला की सांधेदुखी कमी होते, केस गळणं कमी होतं. त्यामुळं तुम्ही आवळ्याचं लोणचं करू शकता, जाम करू शकता. रोज एक आवळा पोटात गेलाच पाहिजे. असं तुम्ही खिसून घ्या. आता मी पाव किलो आवळे घेतले आहे, दीडशे ग्राम गूळ आहे आणि सैंधव मीठ घेणे, वेलदोडा घेणे, दालचिनी घेणे, एक चमचा काश्मीरी मिरची घेणे. आता आपण प्रथम गूळ घालत आहोत कढईत. दीडशे ग्राम गूळ भरपूर होतं. बारीक गॅसवर गूळ वितळून घेणे आणि त्यात आवळा घालणे. अगदी बारीक गॅसवर सुरुवातीला हलवून घेणे.
तुम्ही खडीसाखर पण घालू शकता. आवळा हे थंडीच्या दिवसात भरपूर येतात, त्यामुळं घरच्या घरी तुम्ही जाम करू शकता, लोणचं करू शकता. नुसता आवळा जरी खाल्ला तुम्ही तोंडाला चव येते. अर्धा किलो आवळ्याला तीनशे ग्राम गूळ घेणे, पाव किलो आवळ्याला दीडशे ग्राम घेऊ शकता. खिसून घ्या नाहीतर चिरून घ्या, कसे जरी घेतलं तरी चालू शकेल. वर्षभर सुद्धा हा टिकू शकतो जाम. पूर्ण पाणी आटेपर्यंत हलवत राहणे. अगदी कलरसुद्धा खूप छान आला आहे. गुळाचा कलर छान असल्यामुळे त्याला कलर छान आला आहे. आता दोन चार मिनटं झाकून ठेवणे. आता काश्मीरी मिरची एक चमचा घेणे, मीठ घेणे, वेलदोडा, दालचिनी आणि सुंठ पावडर अर्धा चमचा सुंठ पावडर घेणे. हे सगळं आता एकत्र ह्यात घालणे. सुंठ पावडरमुळे त्याला खूप छान चव येते आणि मिरची घातल्यामुळे त्याला कलर छान येतं. थंडीच्या दिवसात दालचिनी, वेलदोडा हे चांगलं असतं खायला. आवळा हे खूप पौष्टिक असतं. केस गळत असले तर रोज एक चमचा हे जाम घेऊन खाणे. अगदी लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच आवळा जाम आवडतं. हे खाऊन पाणी पिलं की खूप गोड तोंड होतं. कलरसुद्धा कितीतरी छान आला आहे. पाणी पूर्ण आटेपर्यंत हलवून घेणे.
हा जाम वर्षभर पण टिकू शकतं. आता दर महिन्याला ताजं ताजं करून खाऊ शकता तुम्ही. पूर्ण पाणी आटेपर्यंत हलवणे. हाडं मजबूत होतात, त्वचा मुलायम होते आणि तोंडाला चव येते. अगदी तुम्ही पाहू शकता, झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपला आवळ्याचं जाम तयार आहे. नंतर कोरडी भरणी बाटली घ्यायचं, गार झाल्यानंतर अशा बाटलीत भरून ठेवणे. रोज सकाळी उठल्या उठल्या एक एक चमचा खाणे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रोज आवळा जाम खावा.